झाड रावात किती किती बाऱ्या दिली का तीस पेली तुला?
चल शिवा इकडे. शिवा चल.
लिहू.
कोणाला मारतो? चल इकडे चल. चल उभा राहा इकडे चल. उभा राह इकडे, उभा राहा इकडे.
ली पटापटा ये लय अभ्यास द्यायले बरं का.
उभा राह.
उलसक नाही काही.
राय उभा.
पाय नाक पुसत
चल
D U E S D A Y Tuesday.
चाल इकडे.
हा तिथं उभा राहायचं.
उभा राह शिवा. हा, राह इकडे उभा. इकडे उभा राह. हा हा राह इकडे उभा. चाल चाल. हा राहिला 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 राहिला. उभा राह उभा राह उभा राह. धर धर धर. हा हे भेटू इकडं. आणि चाल उभा राह उभा राह उभा राह उभा राह. इड इड धर ना. चाल उभा राह चाल. हा चाल. इड ये ना पुढे ये. हा, धर इड धर. दोन्ही हातान धर.
अक्षर चांगले काढ लिहू, अक्षर चांगले काढ या बाय बाजूला लिहू.
उभा राह शिवा. हम्म, राय उभा.
या बाई हे हे पाड हे पाड लय अभ्यास देईल बरं का. या बाई याच्यात बी लय मोठा अभ्यास आहे, पण पटपट लिहू.
हा राय उभा. चल पाय सरळ कर.
या बाई हे पान लिहू असं, हे पान हे पान किती अक्षर बाकी आहे ली पटापट ली.
पाय सरळ कर. राय उभा.
सगळा अभ्यास झाला पाहिजे आजचा.
हा, राय उभा राय.
लिहित नाही काही नाही कवची मी एवढा अभ्यास केलाय तुला बी उठून देणार नाही. हा सांगून राहिले. आणि हे असं लिवायचं आहे इकडं पाय.
राय उभा राय. इड उभा राय ना.
हे असं टपाल
इड उभा राय ना.
हे असं लिवायचं आहे. हे असं लिवायचं आहे. हा हा टटावर.
हा राय उभा राय उभा राय उभा राय. अरे उभा राहिला रे शिवा, उभा राहिला रे.
तू लिव तू तू पटापटा झाला पाहिजे.
इकडे बाय इकडे बाय शिवा.